सॉरी, मी ते राजकारणामुळे निवडणूक म्हणलं, ते लढाई हरले नाही. काय लोकसभेच्या निवडणुका आल्या, निवडणुकीशिवाय काही कळत नाही.
शेवटी महाराजांचं स्मारक करायचं होतं, त्यामुळे अजितदादा तिकडे राहू शकत नव्हते, त्यामुळे अजितदादा देखील आमच्यासोबत आले. दादा, मी सगळ्यांना उचितच सल्ला देतो, जे ऐकतात त्यांचं कल्याण होतं, जे ऐकत नाही त्यांचं वेगळ्या प्रकारे कल्याण होतं.
त्यांच्या आयुष्यात एक देखील निवडणूक ते हरले नाही, अशा प्रकारचा इतिहास त्याच्यामध्ये आहे. आणि त्यांचं स्मारक आज वढू आणि तुळापूरला होतं, त्याचं खूप खूप समाधान मला तर आहेच आहे, परंतु तमाम माझ्या सर्व सहकाऱ्यांना, महाराष्ट्रातल्या जनतेला आज हे महाराजांचं स्मारक होतं, ते नेहमीच प्रेरणादायी राहील. सॉरी, मी ते राजकारणामुळे निवडणूक म्हणलं, ते लढाई हरले नाही. काय लोकसभेच्या निवडणुका आल्या, निवडणुकीशिवाय काही कळत नाही, परंतु आमच्यामध्ये एक निष्णात देवेंद्र फडणवीस आहेत. असं काही झालं की लगेच तिथल्या तिथं लक्षात आणून देतात, धन्यवाद देवेंद्रजी, असंच नेहमी नेहमी अशा गोष्टी लक्षात आणून द्या. आणि मित्रांनो, ते एकही लढाई हरले नाही. येतानाच माझं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचं त्याबद्दल बोलणं चाललेलं होतं, परंतु चुकून शब्द गेला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा ह्या सगळ्या स्मारक छत्रपती संभाजीराजांच्या नावाला साजेस अशा प्रकारचं स्मारक करण्याकरता राज्य सरकार कुठं कमी पडणार नाही, हा विश्वास मी या निमित्तानं व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुरुवातीच्या काळात दादा आमच्यासोबत नव्हते, पण त्यावेळी शिवाजीराव आढळराव असतील, सगळे आम्ही बसलो आणि दादांनी अतिशय सुंदर आराखडा तयार केला होता. तो अधिक चांगला कसा करता येईल, तो अधिक व्यापक कसा करता येईल या संदर्भातला निर्णय आम्ही घेतला. बजेटमध्ये त्याची तरतूद केली. मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात दोन तीन बैठका झाल्या, बजेटमध्ये तरतूद केली आणि शेवटी महाराजांचं स्मारक करायचं होतं, त्यामुळे अजितदादा तिकडे राहू शकत नव्हते, त्यामुळे अजितदादा देखील आमच्यासोबत आले. दादा, मी सगळ्यांना उचितच सल्ला देतो, जे ऐकतात त्यांचं कल्याण होतं, जे ऐकत नाही त्यांचं वेगळ्या प्रकारे कल्याण होतं.
नमस्कार, marathimati या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. काल बारामती येथे झालेल्या नमो रोजगार मेळाव्यामध्ये बोलत असताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडून थोडीशी चूक झालेली आहे बोलण्यामध्ये आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्यावरच फडणवीसांनी पडदा टाकण्याचा प्रयत्न केलेला आपल्याला बघायला मिळत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.